राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. ती आपली पाठीमागे वॅगनआर. मी चाललो होतो बुलढाण्यावरून आपलं नंदुरबार शहाद्यामध्ये, तर रस्त्यामध्ये थोडा ब्रेक घेतला. तर ब्रेकमध्ये मला एक गोष्ट इकडे आढळली. आता I think पुढे शिंदखेडा येणार आणि मागे मी अमळनेर सोडले. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, एक मिनिट, मी माझ्या मागे म्हटल्यापेक्षा कॅमेरा समोर करतो. तर हे बघा, मस्त 12 mm ड्रीपवर यांनी हरभऱ्याची लागवड केली या रानामध्ये. हे बघा, 12 mm drip आहे आणि इथे मस्त हरभरा ड्रीपच्या दोन्ही साईडला हरभरा पेरलाय, म्हणजे टोकलाय तो सरळ सरळ टोकन यंत्रानं. तर याचं उत्पादन 100% गजब निघणार. आता कास्तकार नाही शेतामध्ये, अवघ्या 5 मिनिटाच्या ब्रेकसाठी मी इथे थांबलोय. हा अमळनेर रस्ता आहे जिथे माझी कार उभी आहे. कारचं जे समोरचं तोंड आहे तिकडे मी दोंडाईच्या चाललोय आणि बॅक साईडला मी अमळनेरहून आलोय. तर रस्त्यामध्ये सहज लक्ष गेलंय आणि इच्छा झाली की चला म्हटलं इकडच्या शेतकऱ्याची नवीन टेक्निक तुम्हाला दाखवावी. हे बघा, आता समोर पूर्ण हा प्लॉट जवळपास 1.5 एकराचा प्लॉट दिसतोय आणि यांचं इथं एक सेंट्रल इथं आहे ड्रिपचं. आणि ड्रिपही एवढा जास्त यांनी कॉस्टली केलं नाही, 12 mm ची ड्रिप आहे. इथे बघा हा फ्लश वाल, हे बघा इथून कनेक्शन ठेवलंय छान प्रकारे. हे अशा प्रकारे समोर बघू शकता तुम्ही. थोडं कॅमेरा वरती घेतो, नजर जाईन तिथपर्यंत झूम करून मी दाखवतो तुम्हाला. आता टायमिंग कमी आहे. हे बघा, हे एकदम ताशी लागलंय आपल्या भाषेमध्ये हरभरा. थोडंसं आपण जर डोकं लावलं, नवीन डोकं लावलं आणि थोडीशी युक्ती जर केली तर रेग्युलर जी पिकं आहे त्यालाही आपण ॲडव्हान्स करू शकतो, त्याच्यातूनही जास्त उत्पादन आपण काढू शकतो. आणि ड्रिपचा फायदा नक्कीच असतो. जर आपण ड्रिप केलं तर नक्की आपलं उत्पादन वाढतं. रेग्युलर पिकांना जरी आपण ड्रिप केलं तर फरक पडतो. इथं त्यांचं कंट्रोलिंग वाल आहे, इथे 2 वाल केले, इथून हे अर्धा टप्पा चालतो इकडचा या वालापासून आणि या वालापासून इकडचा अर्धा टप्पा चालतो. तर आता व्हेरायटी वगैरे कोणती काय आहे, शेतकरी जर असते तर मुलाखत घेतली गेली असती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. राम राम.